मी सर्व पत्रकारांचं आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा प्रमुख म्हणून ही माझी पहिलीच प्रेस आहे आणि या पहिल्याच प्रेसमध्ये मी सांगू शकतो, सन्माननीय दीपक केसरकर साहेबांनी मला पद दिलेलं आहे आणि या पदाचा वापर नक्कीच मी समाजकार्यासाठी, लोकांच्या हितासाठी करेन आणि सन्माननीय केसर साहेबांना जे अपेक्षित काम आहे ते निश्चितपणे ते काम करून दाखवेन. मी मगाशी माझ्या सत्कार प्रसंगी बोललो की सर्वात छोटा कार्यकर्त्याचा सन्मान त्या माझ्या नेतृत्वात होणाऱ्या संघटनेत केला जाईल. प्रत्येकाला या पक्षात इज्जत मिळेल आणि ज्या काय येणाऱ्या भविष्यात निवडणुका आहेत त्या दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका या मतदारसंघात लढवल्या जातील. आणि जास्त काय ना बोलता सांगेल, गेली पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि सगळे पत्रकार त्यांच्या जवळून मला त्यांनी पाहिलेलं आहे, जे आमची काम करण्याची पद्धत किंवा लढवलेल्या निवडणुका कशा पद्धतीने निवडणुका लढवल्या, कशा जिंकल्या, त्याच पद्धतीत आता काम केलं जाईल. सतरा जिल्हा परिषद मध्ये आणि तीन शहरामध्ये ही संघटना योग्य प्रकारे बांधली जाईल आणि निश्चितपणे येणाऱ्या काही ज्या निवडणूक होतील त्या निश्चितपणे आमचे उमेदवार तयार असतील. युतीचा निर्णय आहे ह्या भाई घेतील. मी मगाशी दोन तीन वेळा सांगितलं, भाईंच्या शब्दाबाहेर आम्ही जाणार नाही. पण एक कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे की आम्ही आज सतरा जागांवर जिल्हा परिषदवर तसेच शहरातल्या सगळ्या जे नगरसेवकांच्या ह्याच्यावर आम्ही निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहोत. पण भविष्यात जे भाई निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, त्यात काही वावगं नाही. पण आम्ही प्रत्येक ठिकाणी आणि सक्षम उमेदवार साठी आम्ही तयारी करत आहोत आणि तयारी करू. आणि मी जाता जाता एवढंच सांगेल की येणाऱ्या भविष्य काळात शिवसेना पक्ष या मतदारसंघात एक नंबर असेल हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळात तुम्हाला निश्चितपणे कळेल. मी आता पाहिलं तर एका छोट्याखानी सत्कारासाठी थोडी तुडुंब गर्दी झाली. खरोखर मनाला आनंद देऊन जाणारी ही घटना होती. आणि पुढच्या वेळेला जेव्हा आम्ही भाईंच्या नेतृत्वाखाली जेव्हा मेळावा घेऊ तेव्हा सुद्धा हे मेळावे सुद्धा असेच कार्यकर्त्यांनी खचाखच भरलेले असतील. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी सुद्धा या पदासाठी दीपकभाईंबरोबर काम केलं. त्यांचं पद देण्यासाठी त्यांचा सुद्धा दीपकभाई बरोबर त्यांचा सुद्धा सहभाग होता. त्यामुळे सन्माननीय निलेश राणेंचे सुद्धा मी आभार मानतो. सन्माननीय सगळेच पद अशोक दळवीजी असतील, त्यांनी मन मोकळेपणाने हे पद सोडलं. मला बोलले, फोन केला, सांगितलं माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. मी दळवी साहेबांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. तसेच कोणाची नावं घेत नाही, एखादं नाव चुकून होऊन जातं. सगळ्यांनीच मला सपोर्ट केलेला आहे. आणि आता आमचे बाबू कुडतरकर असतील, मोरे मॅडम असतील, शहरात एक चांगल्या प्रकारे त्यांचं नेटवर्क आहे आणि त्यांना सुद्धा एकत्र घेऊन शहरात मी मगाशीच बोललो की संघटना आहेच, ती अनेक अधिक मजबूत करण्यासाठी आमचे निश्चितपणे प्रयत्न राहतील. नारायण राणे आहेत, नितीन मोरुतकर आहेत, दोडामार्गचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत गणेश प्रसाद गौर, हे सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांना सुद्धा माझं पाठबळ नेहमी राहील. एवढं त्या ठिकाणी मी सांगतो. पहिलीच प्रेस आहे, जास्त काही बोलत नाही. मी तुम्हाला बघायला सांगितलं की भाईशिवाय मी कुठचंही काम करणार नाही. जेव्हा भाई मला आदेश देतील तर सगळ्या गोष्टी तुम्हाला निश्चित
सोबतचे पदाधिकारी ज्या पक्षात तुम्ही होता तिथे त्या भाजपमध्ये आजही आहेत, पण ते
तो वेगळा मतदारसंघ आहे, निलेश साहेबांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघाचा मी जिल्हा प्रमुख नाही आहे, त्यामुळे मी त्या मतदारसंघात बोलणार नाही. त्या मतदारसंघाचा तुम्हाला विचारलं तर निश्चितपणे सांगेन, ज्या दिवशी भाई आदेश देतील, भाईंच्या आदेशाप्रमाणे या मतदारसंघात काम
केसरकर म्हणतात काम तुम्ही करणार आहात का?
निश्चितपणे जे केसरकर साहेब सांगतील त्यांचा आदेश मानून शिवसेनेचा आदेश चालतो. केसरकर साहेब नेते आहेत, ते जे आदेश देतील तेच तुम्ही काम करा. त्यांनी जर नको होतं तर नको. केसरकर साहेब सांगतील ते चालतं.
तुम्ही विधान हे केलं की मला दडपशाही नाही, त्यांचा आदेश पाहतो नेमकं काय दडपशाही काय नेमकी कोणाची असं पाहणार मी?
केसरकर केसरकर आमचे नेते आहेत. पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर करतो, केसरकर हे चार वेळा निवडून आलेले आहेत. त्यांना दीर्घ अनुभव आहे. मला जास्त कळतं म्हणून मी असं म्हणणार नाही. त्यांना जास्त कळतं म्हणून ते चार वेळा आमदार झाले. पण मला कमी कळतं म्हणून मला तिकीट मिळालं, बरोबर ना? त्यांना जास्त कळतं, त्याच्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे तो पाठीशी धरून तुम्ही काम. केसरकर सांगितलं नको नको, केसरकर तिकीट पाहिजे. केसरकर सांगितलं आम्हाला स्वतः लढाय, स्वतः लढा, ती तयारी आम्ही आज करणार. काही वेळी जर केसरकर साहेबांनी सांगितलं आम्हाला स्वतः लढवायचे तर आपली तयारी पाहिजे. आता असंच कार्यकर्ते आम्हाला कुठले मिळणार, काय मिळणार, मग कामच करणार कशावर आपण. माझी वैयक्तिक इच्छा पण डॉक्टर, मला माझी वैयक्तिक इच्छा आहे की सगळ्या निवडणुका स्वतंत्र व्हाव्यात आणि प्रेमाने.